एका छोट्याशा खेडेगावात एक मोहित नावाचा मुलगा राहत होता. तो ऑटो चालक होता. ऑटो चालवून तो त्याचं पोटपाणी भरत असे व कुटुंबाचा निर्वाह करत उदरनिर्वाह करत होता. एकदा मोहित ऑटोने जात असताना ट्रॅफिक पोलिसांनी त्याला अडवले. तेव्हा पोलीस मोहितला म्हणाले की तुम्हाला दंड भरावा लागेल, नाहीतर जेलमध्ये जावं लागेल. तेव्हा मोहित पोलिसांना म्हणाला की मी दंड का भरू, माझी काय चुकी आहे ते तरी मला सांगा, मला फाईन का बसतो आहे. त्यावेळेला पोलीस बोलले की एकतर दंड भरावा लागेल किंवा तुम्हाला जेलमध्ये यावं लागेल. तेव्हा मोहित म्हणाला की ठीक आहे, मी जेलमध्ये यायला तयार आहे. तो म्हणाला की मी दंड भरणार नाही, मी पोलीस स्टेशनला यायला तयार आहे. त्याची पत्नी सुजाताची पाच दिवस अगोदरच त्या पोलीस स्टेशनमध्ये बदली झाली होती. मोहितने त्याच्या पत्नीला ऑटो चालवून शिकवले होते आणि तिला तेवढं समर्थक बनवलं होतं की ती पोलीस इन्स्पेक्टर बनू शकेल. मोहितला आशा होती की त्याची पत्नी सुजाता ही नक्कीच यामध्ये लक्ष घालेल आणि त्याला दंड का भरायला लावत आहे याची चौकशी त्याची पत्नी सुजाता करेल. परंतु पोलीस स्टेशनला गेल्यानंतर त्याला एका खुर्चीवर बसवण्यात आलं आणि सुजाता कोणासोबत तरी कॉलवर बोलत होती, कोणाला तरी रागावत होती ती की माझ्या नावाचा चुकीचा फायदा घेऊ नका तुम्ही, मी खूप मेहनतीने हे पद मिळवलं आहे, तर माझ्या पदाचा गैरफायदा घेऊ नका. त्यानंतर सुजाता बाहेर आली आणि शिपायाला म्हणाली की याला का पकडले आहे. तेव्हा शिपाई म्हणाला की यांनी वाहतुकीचे नियम तोडले आणि दंड भरायला सुद्धा तयार नाही आहे, म्हणून याला पकडून जेलमध्ये आणले. मोहित खूप आशेच्या नजरेने सुजाताकडे पाहत होता, परंतु सुजाताने म्हटले की जर हा दंड भरायला तयार नसेल तर याला जेलमध्ये घेऊन जा, नाहीतर याचा ऑटो जप्त करा. हे बघून मोहित एकदम शॉक झाला आणि याला ऑटो पाहिजे असेल तर हा दुसऱ्या दिवशी दंड भरून ऑटो घेऊन जाईल. हे बघून तर मोहितला एकदम धक्काच बसला की आपण मेहनत करून ऑटो चालवून आपल्या पत्नीला इन्स्पेक्टर बनवले आणि आज हे दिवस बघावे लागत आहेत. मोहितच्या डोळ्यांमध्ये पाणी आलं होतं. तो नाराज होऊन घरी परत गेला. घरी गेल्यानंतर त्यांनी त्याच्या आईला सर्व झालेली हकीकत सांगितली की आई, सुजाता मला ओळखत सुद्धा नव्हती, तिने मला ओळखण्याला सुद्धा नकार दिला आणि आज माझाच ऑटो जप्त केला आहे, जो ऑटो चालवून मी तिला इन्स्पेक्टर बनवला आहे. तेव्हा आई म्हणाली की तुला आठवते लग्न झाल्यानंतर काही दिवसांनी जेव्हा सुजाता म्हणत होती की मला शिकायचं आहे, मला नोकरीवर लागायचं आहे, तेव्हा आपण नाही म्हणत असताना सुद्धा तिने हट्ट केला. परिस्थिती नसताना तू ऑटो चालवून सर्व खर्च पाणी उचलला, तिला शिक्षण दिले आणि काही दिवसांनी ती इन्स्पेक्टर झाल्यानंतर बाळ माझ्याजवळ ठेवत होती.
पाच वर्षाचा मुलगा मी सांभाळत होती आणि तिला सरकारी क्वार्टर भेटले होते, तरी सुद्धा ती मुलाला सोबत ठेवत नव्हती. ती एकटीच राहत होती आणि घरी कधी कधीच येत होती. दुसऱ्या दिवशी सुजाता वाट पाहत होती की मोहित येईल आणि ऑटो सोडून घेऊन जाईल, परंतु मोहित ऑटो सोडवायला गेलाच नाही. तेव्हा सुजाताला खूप राग आला आणि ती रागातच घरी पोहोचली आणि घरी बघते तर काय, मोहित आईच्या केसांमध्ये तेल लावत होता. त्यांचाच लहान मुलगा खेळत होता. त्यानंतर ती सुजाता रागात मोहितला म्हणाली की तू इथे आरामात बसला आहे आणि तुला तिथे ऑटो सोडवायचं काहीच टेन्शन नाहीये. आणि तरी सुद्धा मोहितने शांतपणे ऐकून घेतलं. त्यानंतर ती म्हणाली की तुला माझ्या बाळाचं लक्ष सुद्धा देता येत नाही. माझा मुलगा देवांशला काही झालं असतं तर तुम्ही माझ्या मुलाची व्यवस्थित काळजी सुद्धा घेत नाही. त्यावर मोहित म्हणाला की जर तू हे असं म्हणत आहे तर जन्म झाल्यापासून ते आतापर्यंत आईनेच त्याला सांभाळलं आहे, आईनेच लहानाचं मोठं केलं आहे आणि तू हे म्हणत आहेस की तू माझ्या मुलाचं लक्ष देत नाही. तू मला शिकवू नको की कसं लक्ष द्यायचं आणि कसं नाही ते. आईनेच लहानापासून त्याला लहानाचं मोठं केलं आहे, त्यामुळे तू त्याची काळजी नाही केली तर बरे होईल. नंतर सुजाता म्हणाली की ते सर्व ठीक आहे, परंतु तू ऑटो घ्यायला पोलीस स्टेशनमध्ये का आला नाही तर ते सांग. मी सर्व तयारी करून ठेवली होती आणि तू ऑटो घ्यायला आलाच नाही. तर हे ऐकून मोहित म्हणाला की तुला एवढीच काळजी होती तर त्या दिवशी जेव्हा मी पोलीस स्टेशनला आलो होतो तेव्हा तू चौकशी का नाही केली? हे असे का घडले? तू तर इन्स्पेक्टर आहे ना, तर तू याची शहानिशा का केली नाही? तुला काय वाटलं की मी तुझ्या वर्दीचा गैरफायदा घेणार आहे? परंतु खरी गोष्ट तर हे आहे की मी काही चुकी केली नव्हती. तेव्हा सुजाता म्हणाली की तू मला शिकवू नकोस, मला सर्व समजते कोणी चुकी केली आणि कोणी नाही केली. तर तुम्हाला देवांचं सुद्धा लक्ष देता येत नाही आणि तुम्ही चालले मला कायदे कानून शिकवायला. मला चांगलं समजते की कोण खरं आहे आणि कोण खोटं आहे. तर हे बोलून सुजाता रागात गेली आणि आपल्या मुलाच्या खोलीमध्ये गेली. त्याचे सर्व कपडे पॅक केले आणि त्याला घेऊन निघत होती व म्हणाली की मी माझ्या मुलाला घेऊन चालली आहे, तुम्ही काही माझ्या मुलाची काळजी घ्यायच्या लायकीचे नाहीये, त्यामुळे मी माझ्या मुलाला घेऊन चालली. त्यावर मुलगा देवांश रडत होता आणि आजीकडे बघत म्हणाला की आजी, मला आई मला आजी आणि बाबांसोबतच राहायचे आहे, मला तुझ्यासोबत नाही यायचे आहे. तरी सुद्धा सुजाताने ऐकले नाही आणि मुलाला रागात घेऊन गेली. देवांशला आपल्या सरकारी क्वार्टरमध्ये घेऊन गेली. जेव्हा ही गोष्ट सुजाताच्या आईवडिलांना कळली तेव्हा ते सुजाताला बोलले की तू हे खूप चुकीचं केलं आहे. परंतु सुजाता ऐकण्याच्या मनस्थितीमध्येच नव्हती, कारण तिला वर्दीचा खूप घमंड होता. ती त्यांना म्हणाली की मला चांगलं समजते की मी काय केलं आहे आणि काय नाही, त्यामुळे तुम्ही मला काहीही शिकवण्याचा प्रयत्न करू नका.
हळूहळू दिवस जात होते. सुजाताने आपल्या मुलाला सांभाळण्यासाठी एक नोकरानी ठेवली होती. एक दिवस ती नोकरानी मुलाला घेऊन भाजी बाजारमध्ये गेली. तेव्हाच मोहितची आई सुद्धा तिथे होती. ती दिसताच देवांशने आजीला बघितले तर आजीकडे तो धावत जाऊन आजीला आलिंगन केले आणि रडत रडत म्हणाला की आजी, मला तुझ्यासोबत यायचं आहे, मला आईसोबत नाही राहायचं आहे. आई एका खराब अंकलसोबत राहते, ते दोघं मला मारतात आणि रागावतात सुद्धा. तेव्हा आजी म्हणाली की तू हे काय म्हणत आहेस, कोणत्या खराब अंकलसोबत राहते? तेव्हा तो म्हणाला की आईकडे रोज एक अंकल येतात, सुट्टीच्या दिवशी तर ते दिवसभर घरीच असतात आणि रोज सायंकाळी येतात आणि जर मी झोपलो नाही तर मला मारून झोपवतात, त्यामुळे मी आता झोपायचे नाटक करत असतो. आणि म्हणतो की आजी, मला आता आईसोबत नाही राहायचे. एवढ्यातच नोकराणी मुलांना मुलाला शोधत शोधत येते आणि मुलाला हात धरून घेऊन जाते. परंतु तो खूप रडत असतो की मला नाही जायचे आहे, मला आजीजवळच राहायचे आहे. आजीची सुद्धा इच्छा असते की त्याला सोबत न्यायची, परंतु नोकराणी म्हणते की मला मॅडमनी आजींना भेटायला नाही म्हटले आहे, त्यांना जर माहिती झालं तर त्या मला खूप रागावतील. त्यावर आजी आपल्या नातवाला समजवते आणि म्हणतात की तू काळजी करू नकोस, तू आता घरी जा, आम्ही लवकरच येऊ आणि तुला आपल्या घरी घेऊन जाऊ, असे समजवून मुलाला नोकराणीसोबत पाठवतात आणि आपल्या घरी येते. नातवाने सांगितलेली गोष्ट ऐकून तिला खूपच बेचैन होते. तिला वाटते की आपल्या मुलाची पत्नी कशी निघाली आहे, आपल्या मुलासोबत न राहता ती एका गैरव्यक्तीसोबत राहते. तर तिला मोहितला सुद्धा ही गोष्ट सांगायची नव्हती, कारण मोहितला या गोष्टी ऐकून खूप दुःख होईल त्यामुळे. परंतु नाईलाजाने तिच्या तोंडून ही गोष्ट निघून जाते. ती मोहितला सर्व घडलेली गोष्ट सांगते की कसे आपल्या नातवाला ते दोघं मारतात, रागावतात ते. त्यानंतर मोहित असं ठरवतो की चौकशी करायला तिच्या क्वार्टरवर जाऊया आणि बघूया की एक्झॅक्टली काय होत आहे ते. एके दिवशी तो सुजाताच्या क्वार्टरवर जातो आणि बेल वाजवतो. तेव्हा सुजाता दरवाजा उघडते. मोहितला आणि मोहितच्या आईला दरवाजावर बघून एकदम आश्चर्यचकित होते. तिला खूप राग येतो आणि त्यांना बघून आणि सुजाता त्यांना म्हणते की तुम्ही इथे कशाला आले आहात? तेव्हा ते म्हणतात की आम्ही देवांशला भेटायला आलो आहे. त्यानंतर ते घरात जातात आणि बघून तर एकदम आश्चर्यचकित होतात की बेडरूममध्ये एक जवान मुलगा आपल्या मुलासोबत झोपलेला होता. हे बघून तर त्या दोघांना धक्काच बसतो. त्यानंतर मोहितला हे बघून खूप राग येतो आणि मोहित सुजाताच्या एक कानशिलात मारतो. आवाज ऐकताच तो नवजवान व्यक्ती उठतो आणि म्हणतो सुजाताला की हा कोण आहे, याची हिंमत कशी झाली तुझ्यावर हात उचलायची?
तेव्हा सुजाता त्याला म्हणते की हाच आहे माझा रिकामटेकडा नवरा. हे ऐकताच मोहितला खूप दुःख होते. तेव्हा मोहित म्हणतो की तुझी हिंमत कशी काय झाली मला असं काही बोलायची, आणि हा कोण आहे? तेव्हा सुजाता म्हणते की मी ट्रेनिंगवर असताना हा माझा सिनियर आहे, याच्याशी माझे संबंध होते, त्याचमुळे मी एकटी वेगळी राहत होते आणि बरंच झालं आज तुम्हाला हे माहिती पडलं, तर मला तुझ्यासोबत बिलकुल राहायचं नाही आहे. तू हे डिवोर्स पेपर रेडी आहे, यावर साईन कर आणि मला यातून मोकळं कर. मला तुझ्यासोबत विवाह बंधनात अटकून नाही राहायचे आहे. कसलाही विचार न करता मोहित त्या पेपरवर साईन करतो आणि आपल्या मुलाला आणि आईला घेऊन घराकडे निघून जातो. घरी गेल्यानंतर तो एकटाच खोलीमध्ये विचार करत बसतो. तेव्हा मोहितची आई विचार करत असते की आपल्या मुलाचे बिखरलेलं आयुष्य कसं सावरायचं. तेव्हाच तिला आठवते की ती पेटीजवळ जाते आणि पेटीमधून कागदपत्र काढते. तर ते कागदपत्र असतात जुन्या जमिनीचे आणि शेतीचे. त्या जमिनीला आणि शेतीला चांगलाच भाव येतो आणि ते विकतात. करोडोमध्ये ती जमीन आणि शेती विकल्या जाते. त्यानंतर ते चांगला बंगला बांधतात आणि मोहित अभ्यासात लहानपणापासूनच हुशार असतो, परंतु परिस्थिती आणि पैसे नसल्यामुळे त्याला पुढील शिक्षण करता येत नाही. लग्नानंतर ऑटो चालवून तो आपल्या पत्नीला सर्व पैसे लावतो, त्यामुळे त्यांनी कधी शिक्षणाकडे लक्ष दिले नसते. मोहितने परत अभ्यास सुरू करायचे ठरवले होते. मोहित मन लावून अभ्यास करत असतो आणि मोहितचं मोहित आई मोहितच्या मुलाची काळजी घेते, त्याच्या अभ्यासाकडे लक्ष देते आणि सोबतच मोहितच्या आईला पेन्शन मिळत असते. मोहितचे वडील हे नोकरीवर असताना वारले होते. त्यानंतर अर्धी पेन्शन मोहितच्या आईला मिळते आणि त्यावर त्यांचं घर चालत असते. मोहित खूप मन लावून अभ्यास करत असतो. त्यांनी ठरवलं होतं की आता आपल्याला काही ना काही करायचं आहे. सर्व काही सुरळीत सुरू असते. त्यानंतर जवळपास अडीच ते तीन वर्षानंतर मोहितचे डी वाय एस पी मध्ये सिलेक्शन होते आणि सिलेक्शन होताच न्यूजपेपर आणि सर्वीकडे मोहितची चर्चा होते आणि सर्वत्र वर्तमानपत्रामध्ये छापून येते. मोहित तिथेच आपली ट्रान्सफर घेतो जिथे त्याची पत्नी सुजाताची ड्युटी असते. सुजाता आपल्या त्या सिनियर ऑफिसरसोबत अवैध संबंध असते, तर तो रिश्वत घेताना तिचा एक व्हिडिओ काढतो व तिला सतत तो व्हिडिओ दाखवतो आणि धमकी देतो. तिला सतत परेशान करत असतो. सुजाताला तिच्या चुकीची जाणीव होते, परंतु ती आता काहीच करू शकत नव्हती, कारण तिने मोहित जवळून डिवोर्स घेतला होता. तिचा प्रेमी हा विवाहित होता, त्याला दोन मुलं सुद्धा होती. एके दिवशी सुजाता आपल्या प्रेमीला म्हणते की जसं मी माझ्या नवऱ्याला डिवोर्स दिला आहे तसं तू पण तुझ्या बायकोला डिवोर्स दे, नाहीतर मी आपल्या अफेअरबद्दल तुझ्या पत्नीला आणि तुझ्या घरी सर्व सांगून देईल.
तेव्हा तिचा प्रेमी जो ऑफिसर असतो तो तिला म्हणतो की जर तू असे केले तर तुझा रिश्वत घेतानीचा व्हिडिओ मी सर्वांना दाखवून देईल. त्यामुळे सुजाता शांतच असते आणि ती कोणाला काहीही सांगत नाही. ती खूप परेशान असते. जेवणाकडे, तब्येतकडे तिचं बिलकुल लक्ष नसते. त्यांनी तर तिच्याकडे फोनसुद्धा देणं बंद केलं होतं. एके दिवशी डी वाय एस पी साहेबच्या वेलकमसाठी पार्टी ठेवतात आणि त्या पार्टीमध्ये सुजाताला सुद्धा इन्व्हिटेशन असते. ती स्टेजवर भाषण द्यायसाठी तिला बोलावतात. तसेच माईक हातात घेताच तिला चक्कर येऊन पडते. त्यानंतर तिला दवाखान्यामध्ये घेऊन जातात. तर मोहित आता बघतो की जशी ती आधी सुजातामध्ये घमंड होतं तर आता ती तशी नाही राहिली. आता तर बिलकुल नव्हती. ती खूप जास्त आजारी सुद्धा होती. डॉक्टर मोहितला म्हणतात की तिची तब्येत खूप खराब आहे, हिला खूप कमजोरी आली आहे. तेव्हा मोहित विचारात पडतो की ही इन्स्पेक्टर असून तिला तब्येत कशी काय खराब आहे, एवढी एवढी कमजोर आहे. सोबतच सुजाता विचार करत असते की मी मोहितला कधी भेटेल तर माझ्यासोबत जे घडलेला सर्व गोष्ट सांगेल. तेव्हा एक दिवस सुजाता मार्केटमध्ये गेली असता तिला अचानक तिची सासू दिसली. ती सासू सोबत बोलायला लागली आणि म्हणाली, आई तुम्ही कशा आहात, मला तुमची खूप आठवण येत होती. परंतु मोहितच्या आईंनी चष्मा न घातल्यामुळे त्यांनी सुजाताला ओळखलेच नाही. त्यामुळे त्या सुजाताला म्हणाल्या की तू कोण आहेस, मी तुला ओळखलं नाही आहे आणि मला आई का म्हणत आहे? तेव्हा सुजाता म्हणाली, आई मी सुजाता आहे, तुम्ही मला ओळखलं नाही आहे का? तेव्हा मोहितची आई म्हणाली की तू माझ्या मुलाला सोडून दिलं होतं, त्याचं आयुष्य खराब केलं, मला तुझी काहीच गरज नाही आहे. आता माझा मुलगा नोकरीवर लागला आहे आणि तो बिनधास्त चांगलं आयुष्य जगत आहे. ती सुजाताला ओळखून सुद्धा नकार देते आणि म्हणते की मला तुझ्यासोबत काहीच बोलायचे नाही आहे. सुजाता म्हणते की आई मला माफ करा, हातपाय जोडून विनंती करते की तेव्हा माझी खूप मोठी चूक झाली होती, कृपया मला माफ करा, माझ्या चुकीला माफ करा आई. आणि मोहितला सुद्धा समजावून सांगा की माझी चूक झाली होती खूप मोठी, तर मला माफ करा, मला स्वीकारा. तेव्हा मोहितची आई म्हणाली की मुली, तू जे केलं आहे खूप काही खराब केलं आहे, तर याचं फळ तुला तर भोगावंच लागेल. असं बोलून ती तिथून निघून जाते. एक दिवस ती तिच्या प्रेमीजवळ जाते आणि म्हणते की तू एकतर या व्हिडिओला व्हायरल कर किंवा माझा जीव तरी घेऊन घे, मी आता तुझ्याजवळ नाही राहू शकत.
असे बोलून ती मोहितकडे जाते आणि मोहितच्या घरचा दरवाजा वाजवते. तेव्हा मोहित बघतो की दरवाजावर सुजाता उभी आहे आणि सुजाताची हालत खूप खराब असते. तो विचारतो की तू कोण आहेस, तुला काय पाहिजे? तेव्हा सुजाता म्हणते की मी तुझी पत्नी आहे आणि आपलं बाळ तुझ्याकडे आहे. तेव्हा मोहित म्हणतो की मी आधीच तुला डिवोर्स दिला आहे आणि तो मुलगा आता माझ्याकडे राहणार आहे आणि मला आता तुझ्याशी काही घेणं देणं नाही आहे. जर तू यानंतर माझ्याकडे जर आली तर मी तुझ्याशी खूप गैरवर्तन करेल. मोहित असे बोलून दरवाजा बंद करतो. आता सुजाता खूप रडायला लागते. तिने जेही काही वाईट केलं आहे याचा तिला खूप पश्चाताप होतो. त्यानंतर मोहितची आई हे सर्व ऐकत होती, परंतु ती काहीच बोलत नव्हती, कारण तिला माहिती होतं सर्व काही की सुजाताने मोहितसोबत किती वाईट केलं आहे ते. सुजाता बाहेर जाते तेव्हा तिला माहीत पडते की तिचा प्रेमी ऑफिसरने तो व्हिडिओ व्हायरल केला आहे आणि त्यामुळे तिची नोकरी चालली गेली. ती खूप परेशान होते आणि आपल्या भावाला फोन करते, परंतु तिचा भाऊ तिचा खूप राग करत असतो, कारण की सुजातामुळेच तिच्या आईवडिलांचा मृत्यू झाला होता आणि त्याने तेव्हा निर्णय घेतला होता की तो आपल्या बहिणीसोबत काहीही संबंध ठेवणार नाही. आता तिचा भाऊसुद्धा तिची मदत करत नसतो आणि तो व्यक्ती तिचा प्रेमी ज्याच्यासोबत सुजाताचं अफेअर होतं तो सुद्धा तिला त्रास देतो आणि व्हिडिओ व्हायरल सुद्धा केला होता. आता सुजाताची नोकरी सुद्धा चालली गेली होती आणि ती पागलसारखी इकडे तिकडे फिरत असते. त्यानंतर काही दिवसांनी सुजाताची तब्येत एवढी खराब होऊन जाते की तिचा मृत्यू होऊन जातो. मित्रांनो, ही कथा आपल्याला शिकवते की आपण कधीही कोणाशी गैरवर्तन करू नये. जसे आपण कर्म करतो तसेच आपल्याला फळ मिळते. जर आपण कोणाशी वाईट वागलो तर त्याचा भरपाई सुद्धा आपल्याला याच जन्मी करावी लागते. तर मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.